एका वटवृक्षानं 55 वर्षाच्या संसदीय कारकिर्दीत अनेकांना सत्तेची सावली दिली. जेव्हा पानगळ झाली तेव्हा अनेकांना वाटलं, अरे सावली नाहीशी झाली. पण हे मात्र लक्षात ठेवावं लागेल, सावली देत असताना सुद्धा, पानगळ होत असताना सुद्धा वटवृक्ष स्वतः मात्र उन्हात उभा होता. तो तुमच्या माझ्यासाठी उभा होता. तो आजही उभा आहे. गेली 26 वर्ष जेव्हा नडलेल्या प्रत्येकाला आशेचा किरण हवा असतो, मग तो शेतकरी असतो, ती माता भगिनी असते, तो तरुण असतो, या प्रत्येकाचा आशेचा किरण, या प्रत्येकाचा आधार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार. हे समीकरण संपूर्ण देशात झालं.
ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਗਾ, ਜਦੋਂ ਕੇਦਾਰਨਾਥ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਉੱਥੇ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਸਾਰਾ ਰੋਡ ਵੀ ਬੰਦ ਕਰਤਾ ਸੀਗਾ। ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤਾਂ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ, ਲਾਈਕ ਤੇ ਆਪਾਂ ਹੋਰ ਇੱਦਾਂ ਦੀਆਂ ਵੀਡੀਓ ਪਾ
मैं तो भाग गया था अंदर।
अरे, मैं आपको इसीलिए तो।